हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. टोल राहिला बाय तिथंच हो का, टोल राहिला भावा बहिणीनं हो का. आताच मेहंदी लावली, अपूर्वाने लावली डोक्याला, लय पांढरे झालते केस. बसली इथं बाहेर उन्हाला. आता गारट्याचा दिवस जरा चालू झालं का नाही. शिवण्या गेली तिकडे गेट लावाया. चला आज मसाले भाताचा बेत आहे भावा बहिणीनं. मसाले भात खायचा आज, मसाले भात.
ते लयच पांगलंय ग मम्मी.
काय
आणि खाली आलं.
नारळ वय येऊन दे, ते मोठं झाल्यावर मग कट करायचं त्याचं पान खालचं.
हे तुला नारळ कवा येतात?
येतील की मोठं झाल्यावर झाड.
आणि नारळ वर येतात ते खाली.
बघू की जिथं येईल तिथं आल्यावर दिसतेलच. कुठं आलं तरी, कुठं जरी झाडाला नारळ आला तरी दिसणारच आहे. चला भावा बहिणीनं आज मस्तपैकी असा मसाले भाताचा बेत केलाय पियानी. भात खायला चला सगळ्यांनी. होय, शिवण्याचं होट लागलं ओलायला, गारटा चालू झालाय. होय बघू
काय?
होय का,
तिथे होतं रक्त रक्त निघतंय आतून.
चिरल्यात तिचं होट. मेहंदी लावली अयो हो, हाताला लागलं बाय,
दात तर माझा.
हाताला लागली मेहंदी. थांबा धुवून येऊन द्या मला, जेवायचंय आताच हात धुतला होता मी. तुमसे बना मेरा जीवन. कशी काय भावा बहिणीनं फुलं आहेत हो का. जरा वाकडं झालंय तरी बांधलं होतं हे झाड, असं बांधावं लागल परत, वाकडं झालंय जरा. चला जेवायला, जेवायचंय मला.
तुमसे बन हे काय इथं झोपली होती भाऊ बहिणीनं. अपूर्वा लावली मेहंदी. लय वेळ बसलं की माझं दुखतं पाठ.
मम्मी.
अरे चला रे, भात येऊन दे रे.
मम्मी, तो माझा दात तिसरी पासून हलतोय, आतापर्यंत हलतोय, पडा नाहीच माझा दात.
तो का ते खिडकी उघड, खिडकी उघड, भात येऊ द्या. चला भात खायला, चला भात खायला. बहिणीचं दुखतंय, बहीण दाबती. ती काय आता माझ्या डोक्याला मेहंदी लावली, मग पाठ दुखायला लागलं काय ना तिचं.
ए बाई, तुला गार लागतंय, गरम होतंय.
अगं भात गार व्हायसाठी मी चालू केलाय, म्हणजे गप्पा गप्पा गोळ खायला भाताचं.
अगं, आधी भात तरी आणू दे.
आणा की मग भात. चला मालिका बघत भात खायचा आता. तेवढं चार दोन गा ज्यादा जात्यात भावा बहिणीनं. चला ए, चल पिया शिवाय अपूर्वा. राती हिरव्या मिरचीचं वांगण बाजरीची भाकर केली होती.
टीव्ही लावते हातावर.
मेहंदी नाही लावली, बऱ्याच दिवस झालं लावली नव्हती. आणि लय वक्त झार दिसायला लागलं, पांढरं शिपट कसलं तरी इद्रूप झार दिसतंय भावा बहिणीनं. काय सांगायचंय, त्या मेहंदीचा लय डोक्याला कार. नाही लावले तर ती वक्त झार दिसतंय माळकाटल्यावानी, आणि लावायला डोक्याला डोळ्यांना त्रास. ए चला ना,
चढ ना काका.
थांब. भात बघू भात. चला मसाले भात कसा आहे मसाले भात. अ पिऊ अपूर्वा चल कढई घे. कढई आपलं कढईच म्हणते, मसाले भाताचं घे. रात्रीचं वांग आहे का संपलं? वांग संपलं काय मग रात्रीचं? रात्री मस्तपैकी हिरव्या मिरचीचं वांग केलं तर संपलं होय. बैगन खतम हो गया. खिडकी उघड ना शिवा शिवन्या.
भात येऊ दे ना.
अगं खिडकी उघड, बाहेरचं बघावं लागतं घरात बसल्यावर.
हा, आला भात.
डोकं खाती.
मम्मी.
तुला सांगितलं होतं ना कपाळाला लावू नको, कपाळात रंगवून टाकती भाऊ बहिणीनो. काय सांगायचं तुम्हाला.
आता मी ट्रेन झाले.
थांबा एक मिनिट, ही डाटा जोडू द्या. हा जोडला डाटा. घे हो का भात, भात दावते तुम्हाला. हो का
मला माहितच नव्हतं भात करायचं.
मसाली भात. तरी वाटाणा नाही, वाटाणा येईल आता. मंडईवाल्यांना त्या दिवशीच विचारलं, भाजी मंडईमध्ये बाजारला गेलत तेव्हा वाटाणा म्हणलं वाटाण्याची काय भानगड आहे, वाटाणा दिसाना मार्केटला. म्हणले आता वाटाणा काय अजून आला नाही, येईल अजून 8-15 दिवसांनी. हो तुझ्या वाणीच माझं बी लाल जरी झालंय अगं. हो
काय
हे होट त्याने तिखट लागतंय का काय कोणास ठाऊक.
अगं मला की राग
चॉप कर घडीभर आवाज बंद कर.
अगं सगळं तोंड ओढून धरलंय, पप्पाला बॉडी लोशन आणायला.
तो माझं बघ ना.
आता ही चिलट गोंगाय चालू होत्याला बघा भोवताली. ही मेहंदाड लावलंय तर.
काय झालंय तेव्हा?
चला भात कुणा कुणाला आवडतो भाऊ बहिणीनं?
मला आवडतो.
मसाली भात शिवण्याला तर लय आवडतो, तुम्हाला दाखवती. मसाली भात, मसाली भात का नाही खात, का नाही खात. पियाने गेलाय. वाटाणा असल्यावर तर नाद खोळा होतो. अण्णा बडी तगारी घेऊन ये जा,
मुझे तो भांडा घेऊन ये.
दुसरं घेऊन ये, तुला भांडा ही भातावर झाकाय लागल. पळ.
अगं मग मी तसंच भांडा म्हणते ना.
राहू दे, बडी तगारी राहू दे, त्याच्यातच खा आता.
आल्या तगारी बाया, बड्या तगारीत पटकुनी गार होत. घ्या बरं आपल्याला किती लागतंय तुम्हाला.
त्यांना प्लेट लावून. ती बीबी लावून,
काय झालं ग?
ती बीबी बाटली भराय आली. घे की वाढून का देऊ?
ए चला,
मला भूकच नाही.
वांग संपलं काय ग? हा
माझं थोडं कसं दुखतंय मम्मी.
घे तुला शिवण्या.
मी नंतर जेवण. मला भूक नाही.
जसा लागल तसा घ्या पूर्ण परत. चला भावा बहिणीनं, मसाले भात खायला चल ना.
मला भूकच नाही मम्मी.
मग नको जीव.
जेवण.
भूक नसल्यावर जेवायचं नसतं, नाही तर पोट फुगतं.
कधी मोडावर बसली काय येड पटकन दबचल ना.
दिवसाचं नाही फुगत रात्री.
लावू का आता?
हो का?
हा.
हा, लाव.
पावरफुल दागों के लिए नया एरियल पावर जेल. इसका पावरफुल फॉर्मूला निकाले 100 सूखे दाग in one wash.
Bharat Ratna doctor Bhimrao Ambedkar को कोटि कोटि नमन। ये कार्य।
चला भाऊ बहिणीनं, जीवती आता. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आणि भात कसा झालाय, तुम्ही काय बनवला बेत, नक्की सांगा.
मैं ठेकेदार जी का आदमी हूँ। ये मुझे दे दो, मैं जाकर दोनों एक साथ पटक दूंगा।
स्टॉप ठेवू घडीभर, थांब.
ज्यादा।
आणि तुम्ही काय बेत बनवला नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. आणि आपला बेत मसाले भाताचा कसा वाटला ती बी सांगा. ही पिऊनी बनवलेला आहे भाऊ बहिणीनं भात. पिऊ पण बनवते आता माझ्यासारखा भात खायला. तर चला सगळ्यांनी मसाले भात खायला. मी तर खाणार आहे आता टीव्ही बघत बघत. हा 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 हा. चला चला, मसाले भात खायला चला. हा हा हा.